शुभ सकाळ. सकाळची छान अशी सुरुवात झाली आणि श्री आणि श्रीचा बाबा झोपलेलेच होते आणि आम आज आमच्या कुरवड्या करायच्या होत्या, तर सगळ्यांची कुरवड्याची तयारी चालू होती. लय लवकर करतात का तर गावाकडं भरपूर ऊन आहे. नऊ वाजले की ऊन भरपूर लागतं, त्यामुळं सगळे सहा साडेसहा सात वाजल्यापासून सात वाजल्यापासूनच करायला चालू होतं. तर ते आम्हाला वाटत होतं त्यात चिक बसणार आहे की नाही बसणार, ते चर्चा चालू होती. बाबा जर नाही चिक बसला तर काय करायचं, ते नाही का त्या, काय म्हणतात गाठी घाटी झाल्यावरती मग कुरवड्या करता येणार नाही. तर ते चाललं होतं. ताईंनी चांगलं छान असं हे नाही का त्या का म्हणतात काय चिक हाटायचं चाललं होतं. आणि मी तोपर्यंत सगळ्यांसाठी चहाही ठेवावं म्हटलं आणि त्यानंतर ह्यांना मदत करायला आतमध्ये म्हणजे प आतमध्ये होते मी घरामध्ये. त्यानंतर म्हणलं थोड्या वेळाने येता येईल. तर भाऊजींनी असला चिक हाटतात बाबा, त्यांची खरंच खूप मदत होते आम्हाला <laughs> अशा कामाला. तर ह्याच्या आधी पण कुरवड्या केल्या होत्या, पण वर्षभरात पुरत नाहीत, त्यामुळं परत आमच्या सासूबाईंनी भिजू टाकलं होतं. आणि म्हणलं मी नाश्ता बनवते आता.
सगळे काम करतात तोपर्यंत मी सगळ्यांसाठी पोहे बनवले.
फायनली चिक शिजून झाला आणि म्हणलं चला कुरवड्या करायला चालू करू. स्टार्टिंग तर भाऊजींनीच केली का त्या कुरवड्या सगळ्या छान डिझ म्हणजे अशा गोल अशा छान त्यांना जमतात. तर मला दुसरा दिवस होता माझा, मला पण छान जमल्या. का तर असं काय अवघड नाही आहे, पण फक्त ते शेवगा धरायचा छान दिसायला पाहिजे कुरवडी तळल्यानंतर. ही हे आता प्रथा पहिल्यापासूनच आहे आपल्या इथं, काय की बनवलं की छान येतच. पण भाऊजींनी सगळ्या कुरवड्या आम्हाला करू लागितल्या. त्यानंतर ताईंनी पण खूप मदत केली. काकू त्या भरून देत होत्या आणि शाळेतल्या मुली आल्या होत्या नाही का बोलवण्यासाठी काकूंना. तर म्हणलं नंतर जाता येईल. काकू म्हणले आधी मला ह्यांना सगळ्यांना ते चिक भरू भरू देते, म्हणजे लवकर उन्हाच्या आधी सगळं होईल. आणि श्री पण झोपली होती तोपर्यंत म्हणलं सगळं आवरून घ्यावं. मग
आज जरा चांगलं जमलं बघ पिंकूला.
हम्म. प्रॅक्टिस पाहिजे ना.
एका दिवसात येतं का?
असं जर रोज इथंच राहिली तर रानातलं काम बी चांगलं जमन आहे ना.
सगळं येतं मला, रानातलं काय येत नाही सांगा बरं.
हा
काय येत नाही रानातलं कामाला?
नाही नाही येतं की.
मग पुण्यात राहते म्हणजे काय डोंगरातलीच आहे.
तसे काय डोंगरातले पोरी, डोंगरातले पोरी अडाणी
ए डोंगरी.
ह्यात ह्यात ही आहे का गिटू.
डोंगराशिवाय स्वप्न आहे का तुम्हाला?
हा हा हाय मग
डोंगरीशिवाय
हम्म अजून काय भेटल्या नसत्या भेटल्या ना अजून
काय काय म्हणले?
काळ्यांकड तर पळत आल्यात.
हा
भाऊजी येत्यान बाय भांडायला, आवाज ऐकून भाऊजी भांडायला येतात म्हणलं.
जेव्हा भेटत नव्हत्या तेव्हा मागं पळत. भाऊजीच नाही इथं. आलं काय खाली गेले तर मी म्हणलं दारेवर गेले.
कुठं दार दार बनवतात सकाळी आधी वाटत नाही.
आलं तर आलं, काय खातेत काय भेट. डोंगरातल्या पोरींची स्वप्न बघ आहे का त्यांना काळ्या.
लय होते आता आपलं.
आणि या सगळ्यांना घे खाली आणि खत टाकून घेऊ आपण. हे काय आता किती वाजल्यात बघ, आठ वाजल्यात.
आपलं
ए ए, हात
अ काकू तर म्हणल्या माझ्या लेकाला राग आला तर अख्खं सगळं पातेल्यातलं सगळं.
ए कसं आहे ए बघ, ए हे बघ, ते काय नुसतं गेलं, नुसतं एका जागेवर संडास केल्यासारखं.
अनिल भाऊजीला बघा, अनिल भाऊजीला बघा आता, अनिल भाऊजीला बघा. हा थांबा.
आपण त्या बाथरूम मध्ये गेल्यासारखा ढिगारा घातला.
ओ हो का बघा अनिल भाऊजीची बघा की. हो का ह्यांची बघा.
काय अनिल भाऊजीला बघ, ते बघ कसं आहे, कसं आहे, सोपं आहे
हा, छान आली, छान आली, जमली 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 जमली. हा
काय जमली ग इकडे सगळं काय
का?
गबरता
सही याडा
स्वतःच्या नवऱ्याचं करते कौतुक. जमली जमली. नीट ढिगारा घाला जरा.
त्यांनी कुरवड्या तयार करून रेडी. अरे वा वा रे, छाले पडले हाताला बिचार.
माया कसे पडले नाही तर
हा चला, आता आपली इथली ड्युटी झाली घरची, आता रानातली ड्युटी. चला चलो खत टाकायला.
काय केलंय? चटणी बनवायची तर मी आंबा तोडते आता. एक एकच बनवते, लय मोठी आहे.
कुरवड्या दुपारनंतर सगळ्या अशा सुकल्या होत्या पूर्ण, म्हणजे दहा साडेदहा वाजले होते आणि हे दोघं खत टाकून शेतामध्ये आल आले होते. दोघं पूर्ण खताने भरले होते का आता ऊसात खत टाकायला चालू होतं आणि भाऊजीला मदत करण्यासाठी सागर आले होते. तर आम्ही पण आलो का तर आम्ही तरी तिथं काय करणार होतो. मग म्हणलं चला आम्ही आलोत होतो तर सागरने खूप सारी मदत केली आणि मी श्री भा मागेच बसलो होतो कोट्यामध्ये आमच्या नाही का. आणि मग हे सगळे तिथंच येऊन बसले का तर ऊन खूप लागत होतं आणि श्री ना इतकी मस्ती करते की मापच नाही तिच्या मस्तीला.
बघा हातोडी खेळते तर झाडाखाली मस्त बसले तर. श्री पडशील. हे बघा ह्यांचा.
काय झालं?
आणि हे आहे नारळाचं झाड आमचं आहे हे.
डोक्यावर पडतील ना ते खाली काय?
काल आम्ही इथं बसलो होतो आतमध्ये कोट्यात, पण काय परत ऊन येते हे बघा, त्यामुळं इकडे बसलो होतो मागं झाडाखाली.
हा तिकडं इकडं
ह्या आंब्याची त्या नारळाची गेली तर दुसऱ्या. आणि ह्याला ना कोंब आला, हे दिसलं असेल तुम्हाला बघा साईडला कोंब आला इकडल्या. आता नारळच नारळ खायला. ओ हातोडी, रस्त्याची कामं घेऊ आता आपण.
मग रस्त्याची कामं घेतलं लय पैसे त्याच्यामध्ये. मग तुला हे फोडावं लागतं दगड रस्त्याच्या कडेचे माहिती.
मी नाही फोडणार, तुम्ही दोघं आहेत का?
ही ना दिवसभर पाण्यामध्येच खेळत होती का तर झाडांना पाणी आम्ही सारखं देत होतो का तर नारळाचं झाड भरपूर मोठी, त्याला पाणी पण खूप लागतं. तर मागे बसलं होतं तर पाणी दिलं झाडांना. तर ही कार्टून बघा माझं की कॅरी बॅगमध्ये पाणी भरत होतं आणि मस्ती घालत होतं. दिवसभरात ती दोन तीन वेळा आंघोळ केली ती. आम्ही पण का म्हटलं काहीच नाही का तर इकडं गरम होतंय आणि खूप ऊन आहे, <laughs> खूप त्रास होते त्याच्यामुळं. आणि ती छोटी असल्यामुळं तिला रात्री खूप त्रास होत होता, रडत होती खूप ती, ती रा दिवसभर उन्हात वगैरे फिरली. मग त्यामुळं म्हणलं आज हिला झाडांना पाणी द्यायचंच आहे तर तिथं ठेवा. आणि पण त्यानंतर म्हणलं आम्हाला पण बरं वाटत होतं, मग आम्ही पण पायावरती पाणी घेत होतो आणि कार्टून खेळत होतं. म्हणलं थोड्या वेळ चला चलू चलू द्या का आता पाणी तर वेळ चाललं नाही ना, नारळाच्या झाडालाच जाते. म्हणलं ठीक आहे चला.
बारकी हो का आमची बारकी तर पाण्यातच खेळते हो का.
बारकीन तर काय बेहाल.
हे बारके अजून टाकू. हां
हा पकडलं.
आम्ही जसं आलोय तसं पाण्यातच खेळतोय, कारण सारखं पाण्याकडे जातोय, कारण गरम गरम इतकं होत आहे ना, तरी आपल्या इकडे पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
बस बस बस.
बघा श्रीनं काय केलं, खाली खाली खाली.
नको टाकू.
हां ओके, नाही टाकत. ए बाबाचा पाय आहे खाली.
लाली.
ओले आले मम्मीच्या पायावर टाकशील नाही तर. हे आपले नारळाचे झाड, तर इकडे आंब्याचं झाड आहे. अं?
कुणी टाकला मला?
हे आपलं बसायचं हे नारळाचं झाड.
झाड झाड दाखवते आरामात. आता लय ऊन आहे.
तुम्हाला पुढच्या ब्लॉग्समध्ये ना सगळ्या झाडांचंच दाखवतो आम्ही ब्लॉग्स, किती झाड आहेत.
याची पार्टी आज पण आंबे
हम्म.
दा.
इथं बघा भिजलेली.
आंबरे.
आंबट नाहीये, छान आहे.
छान आहे.
नुसती पाणी किती ओ तोंड तोंड किती छान आहे.
हा, फेकू नको.
आंबा खाऊन तोंड कसं झालं बघा, भयंकर. हा
मला आंब पाहिजे मला.
काय पाहिजे? आम नाही, आम नाही. कुठं चालली तू आजीला घेऊन?
ये आम्ही टाकते भरते.
आपाकडे चाललोय आम्ही.
कुठं चालली? आपाकडे चालली पुण्याला?
मग श्री ट्रॅक्टर चालली, ती ट्रॅक्टर कुणाचा विचार ग तिला.
श्री ट्रॅक्टर कोणाचा आहे?
माझा.
मग तुझा आहे.
आप्पाने आणलाय.
कुणी खाते इथं?
कुणी फाडलंय?
लोकांनी फाडलाय.
का माझा?
नो, आप्पाला सांग ना फोन करून.
माझा.
ए माय, गरम होतंय माय तुला, उठ ग माय. ए माय उठ ग. गावाकडे येऊन गरम होतंय. हा
गप्प बसावं, झोपू द्या थोडा वेळ.
ओलं करून झोपली. कोंबडी आली, कोंबडी तुला राखण इकडे बघ, उठवायला कोंबडी आली तुला उठवायला. सकाळी उठते कोंबडी चार वाजता उठवायला.
तुम्ही बारीक कोंबड्या आहेत ना, कोंबडी आली.
हम्म? मी लय मोठा कोंबडा आहे ग. ती कोंबडी उठवायली बघ तुला चार वाजता.
हम्म
उठ की.
गप्प बसावं.
हा कुशाल झोपती लागा पिंकी गावाकडे येऊन. उठ.
तुम्ही सगळे झोपला होतात, मी झोपले की माझा व्हिडिओ काढून दाखवतात का?
मग.
कुरवड्या काय केलं? कुरवड्या पलटी केल्या ना, त्यातनं काढलं साडीवरच्या. ट्रॅक्टर मध्ये बसवलंय राईट मारायला. ऐ श्री ट्रॅक्टर चालवती माझी बाबू. वाव, छान आहे छान आहे.
मला छान म्हण म्हणते तिला.
बाबाला बोलू का तुझ्या? फक्त भाऊजी नॉर्मल की ट्रॅक्टर चालू ठेवलाय, तिला बसवलंय फक्त. कसली खुश झालीये ती.
केवढं मोठं वारं सुटलं होतं आणि आभाळ बी भरपूर गरजत आहे. बघा आभाळ आले आणि हे कुरवड्या काढल्यात जस्ट बाहेरच ठेवल्यात का आता एवढं नाही वारं. आणि हे गेलेत खाली रानात. ते रानामध्ये गेले तर नाही का काम करायला, आणि एवढा मोठा पाऊस आलाय ना की खूप मोठा, आता सगळे भिजून येणार. आता ती तर झोपली आहे, पण पावसाच्या आवाजाने काय माहिती तिला खूप आवाज येते, तुम्हाला पण आवाज येत असेल. भिजा चमकतेच खूप, तुम्हाला दाखवते. विजांचा आवाज बघा कसला आहे आणि पाऊस असा यायला लागलाय ना. भिजायला का लागला तर? अचानक आलाय पाऊस, अचानक. बघितलं ना, पाणी निघायला लागलं. गाडी पडली ह्यांच्याकडून. भिजले सगळे, भिजले भिजले, हे भिजले, हे बारक कार्ट भिजले तरी बी वरती आहे ना. काय चप्पलच्या हाल केले तर. कालचा बेत चिकनचा आहे इकडे.
तुझं भांड कुठं? हो तिथे तिथे पडलंय.
हम्म. भाऊ ए आमची गौरा तर रोज आमच्या संग जेवायला पहिल्यांदा असते का? किती खाती बाई ही ही.
तुझ्या तर कमीच खाते.
काय जेवण मंडळी, जेवण झालं? चिकन बनवलंय, वर पण चालू आहे. वा क्या बात. सासूच्या हात चांगलं आवडलेलं दिसतंय मॅडमला.
तुम्हाला आवडलंच नाही, खाऊन पिऊन उठून गेला.
मग काय, चला तर आपल्याला मोटर चालू करायला जायचंय खाली. रात्री बारा लाईट यायची, त्यांचं जेवण चालू आहे. आपण जाणार आहे खाली, तुम्हाला दाखवतो पुढं, बघा कंटिन्यू करा.
भाऊजी सागर खाली गेले होते मोटर चालू करायला, तर बॅलर पुढे गेला होता वाटतं, तर ते मागे घेत होते. त्यांची कामं रात्रीच्या साडेबारा नंतर पण बघा हे पाणी नदी आहे, तर एवढ्या लेटला बापरे मला लय भीती वाटली असती. तर हे दोघं गेले होते मोटर चालू करायला, तर त्यानंतर ते बॅलर घ्या अलीकडे घ्यायला बघत होते, पण काय माहिती परत पाणी चेक केलं. त्यानंतर तो लांबच होता तर लांबच ठेवला म्हणले नाही का. तर हे बघा नदीचं पूर्ण पाणी, रात्रीचं का तर काय एवढं दिसणार नाही. बघू द-, दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला जाऊन नदीला पाणी नक्की दाखवेल. इथं मोटर आहे वरती आणि त्याचा स्विच वगैरे वरती ठेवलेला आहे. हा आहे आमचा बो बोर्ड मोटरचा. <laughs> तर हे भाऊजींनी फ्यूज लावली आणि त्यानंतर मोटर चालू केली असेल. मी तर गेली नव्हती सोबत, दोघंच गेले, तेवढ्या लेटला थोडी जाणार मी.
सगळ्या वायरी ओके
हम्म. काय आवाज येतो रे तिकडे पाण्यात?
असं उडी मारत पाहिजे.
मासं वर संध्याकाळचं वर दिवसात नसते नाही. असं पावसामुळे त्या बोर्डला कवर करून ठेवले. लय काट्याने हे नेवा.
नदीच्या कडेला.
चप्पल आपण तर गावाकडे आलो, आई मम्मीची चप्पल वापरत असतो. <laughs> आपण चप्पलच घेऊन येत नाही, आपण डायरेक्ट म्हातारीची चप्पल घ्यायची, निघायचं.
दाखव बरं इकडं बघू.
काट्या कुटव्याचा तुडवी तर रस्ता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता. हे सांगतो इकडे दाखव, इकडे दाखव, नाही एखादा शिरायचा काटा काटा पायात शिरला रे. इकडे दाखव. नाही, हं, ठीक आहे.
साडेबारा एकला वाटतं का दीडला, मला माहीत नाही टाईम काय झाला होता. पण सागर खाली गेल्यानंतर मोटर चालू करायला खालीच गाडी बंद पडली, का तर शेतात जाताना रस्ता आहे तिथं चिखल झाला होता पाऊस झाल्यामुळं. तर गाडीचं चाक पूर्ण असं जाम झालं होतं, चिखल लागा आतमधनं सगळा बसला होता. तर सागर ते काठीने काढायचा प्रयत्न करत होते. सागर ते घरी आल्यानंतर कळालं, बापरे, मी म्हटलं व्हिडिओ एंडिंग करायचा विसरले. तर आपण आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. तर चला मग बाय बाय, गुड नाईट. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. भरभरून प्रेम द्या, भरभरून आशीर्वाद द्या आणि असा सपोर्ट राहू द्या.